नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय Krishimay. आता आपण माढा मतदारसंघातील जी दहाव्या फेरी अखेर मतमोजणी झालेली आहे ती आपण जाणून घेणार आहोत. सध्या लीडवर आहेत अपक्ष उमेदवार आहेत रणजित शिंदे, ते लीडवर आहेत. त्याच्यानंतर सेकंड रँकला जर बघितलं तर अभिजित पाटील आहेत. या दोघांमधला डिफरन्स जर बघितला तर 227 मतांचा डिफरन्स आहे. आणि महायुतीतून ज्या उभारलेल्या आहेत ॲडव्होकेट मिनलताई साठे, त्या सध्या थर्ड रँकवर आहेत. या दोघांमधला जर डिफरन्स बघितला तर 40,695 मतांचा आहे. आता जे बार्शी मतदारसंघामधील चौथ्या फेरी अखेर जो मतमोजणीचा निकाल आहे तो आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये सध्या लीडवर आहेत राजेंद्र राऊत. त्याच्यानंतर जे आहेत आपल्याला दिलीप सोपल दिसत आहेत सेकंड रँकवर. यांच्या दोघांमध्ये फरक जो आहे तो 2432 मतांचा आहे. त्याच्यानंतर जे महाराष्ट्र राज्य समिती पक्षाकडून उभारलेले आहेत आनंद यादव, ते 3 नंबरच्या क्रमांकावर आपल्याला इथे दिसत आहेत. यानंतर आता आपण चिंचवड मतदारसंघातील मतांचा अंदाज घेऊयात. याच्यामध्ये चौथ्या फेरी अखेर आपल्याला लीडवर जे महायुतीकडून उभे राहिलेले उमेदवार आहेत शंकर जगताप, ते लीडवर आहेत. त्याच्यानंतर महाविकास आघाडीकडून जे आपल्याला दिसत आहेत राहुल कलाटे, ते सेकंड रँकवर आहेत. आणि भाऊसाहेब भोयर जे अपक्ष म्हणून उभे राहिलेले ते थर्ड रँकवर आहेत. यानंतर आपण चिंचवड मतदारसंघातील जो कोल आहे तो जाणून घेऊयात. याच्यामध्ये सध्या लीडवर आहेत दत्तामामा भरणे. त्याच्यानंतर सेकंड याच्यावर आहेत हर्षवर्धन पाटील. आता आपण पिंपरी मतदारसंघातील सातव्या फेरी अखेर जी मतमोजणी आहे ती जाणून घेऊयात. याच्यामध्ये लीडवर आहेत अण्णा बनसोडे, जे महाविकास आघाडीकडून उभे राहिलेले आहेत.